नमस्कार, मी संदीप शंकर जाधव, कृषीभूषण सेंद्रिय शेती, महाराष्ट्र शासन. मित्रांनो, आता जवळपास चोवीस तारखेपासून आपल्याकडे सतत पाऊस पडतो आहे. अशा पावसामध्ये शेतकऱ्यांचा खरीप हा पावसाने पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. अशा काळामध्ये खरीपाची पिकं तर जवळजवळ नसण्यात जमा झाली आहे, पण आमचे जे जीवाभावाचं पीक आहे, कांदा पीक किंवा कांद्याची रोपं, ही अतिशय संकटात आहे. शेतकरी वेगवेगळे केमिकलचे वापर करून शेतक कांदा आणि रोप, कांद्याचं रोप याचे वाचवण्याचा अतोनात प्रयत्न करत आहेत. पण मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की अशा पावसाळी वातावरणात किंवा भर पावसामध्ये किंवा अशा ढगाळ हवामानामध्ये कुठलंही केमिकल काम करत नाही. पण मी नेहमी जे सांगत असतो की जैविक औषधाचा वापर या काळात जर केला तर शंभर टक्के रिझल्ट येतो. म्हणून हा कांद्याचा प्लॉट बघा. या कांद्याच्या प्लॉटमध्ये मी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस याचा एक हात याच्या अगोदर घेतला आहे. आम्ही भर पावसामध्ये याची फवारणी केली आहे. त्याच्यामुळे कांद्याच्या मुळीची जी सड होत आहे ती सड थांबली, मुळीचा रूट झोन क्लिअर राहिला आणि कांद्याची पात पिवळी पडून तिच्यावर जी बुरशी वाढते, कांदे पिवळे होत आहे, ती तुम्हाला होताना दिसणार नाही. म्हणून मी भर पावसामध्ये या बॅक्टेरियाचा वापर केला आहे. अशा बॅक्टेरिया मी भरपूर प्रमाणात पिकांवर वापरत आहे. सगळे पिकं जर पाहिले तर अतिशय उत्तम स्थितीमध्ये अशा पावसाळ्यात सुद्धा आपल्याला दिसून येतील. हा सगळा जर प्लॉट पाहिला आणि इतरही माझ्या शेतांमध्ये जाऊन पाहिले तर कांद्याचे पिकं आणि कांद्याची रोपं अतिशय उत्तम स्टेजला आहेत. म्हणून सर्वांनी ट्रायकोडर्मा, सोडोमोनास, बॅसिलस अशा ज्या बुरशी आहेत, जैविक बुरशी, याचा जर वापर केला तर शंभर टक्के आपले कांदा पीक जे आपल्या हातातून जाण्याच्या मार्गावर आहे ते शंभर टक्के वाचतील. तुम्हाला हा प्लॉट नीट बारकाईने पाहिला तर लक्षात येईल, हा प्लॉट अतिशय फक्त एक महिन्याची कांद्याची लागवड आहे. अशा काळामध्ये इतरांचे कांदे पिवळे पडले, माझे कांदे अतिशय उत्तम प्रकाराने आजही शेतामध्ये दिसत आहेत. त्याच्यासाठी मी तुम्हाला कंपॅरिझनसाठी एक शेजारीच माझ्या कांद्याचा प्लॉट आहे जो बॅक्टेरिया न वापरलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कांद्याची पिवळ, कांद्यावर असणारा बुरशीचा अटॅक तो लक्षात येईल. म्हणून अशा काळामध्ये सर्वांनी भर पावसामध्ये या बॅक्टेरियाचा वापर करावा आणि आपले कांदा पीक या संकटापासून वाचवावे. यासाठी आम्ही आपल्या महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत Chandwad natural farmers producer company अंतर्गत वेगवेगळ्या बॅक्टेरिया बनवतो आहेत. त्या बॅक्टेरियांचा वापर करून आपण आपली शेती या निसर्गाच्या हानीपासून वाचवता येईल. त्यासाठी आमच्याशी संपर्क करा किंवा कृषी विभाग चांदवड यांच्याशी संपर्क करा. धन्यवाद.